राज्य शासनानं महाराष्ट्रात पोलीस भरती सुरू केली आहे. येत्या काही दिवसात जिल्हा पोलीस, राज्य राखीव पोलीस बल, चालक पोलीस, लोहमार्ग पोलीस आदी पदासाठीची मैदानी चाचणी ही राज्यात एकाच वेळी होऊ घातली आहे. मात्र पावसाळा असल्यानं मैदानावर व्यवस्थित मैदानी चाचणी विद्यार्थ्यांना देणे शक्य नाही आहे. त्यामुळं त्यांचं नुकसान होऊ शकतं. ही चाचणी दोन महिने उशिरा घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून जोर धरू लागली आहे. विशेष म्हणजे एकापेक्षा जास्त फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची अडचण झाली आहे. त्यामुळे एकाच दिवशी विविध पदांसाठी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यात मैदानी चाचणी आली आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी नेमकी कुठे परीक्षा द्यावी हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. यावर प्रशासनानं ती परीक्षा राज्यात एकाच दिवशी न ठेवता वेगवेगळ्या दिवशी घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आमचा हा प्रश्न शासन दरबारी पोहोचवावा अशी मागणी देखील यावेळी विद्यार्थ्यांनी केली आहे.
सर, तुमच्या माध्यमातून आम्हाला मला एवढं सांगायचं आहे की आमची जी पोलीस भरती आहे, जी राज्य सरकारनं काढली, त्याबद्दल आमचा धन्यवाद सगळ्यांचा. पण सर, ही भरती पावसाळा असल्यामुळं दोन महिने लेट घ्यावी ही आमची नम्र विनंती आहे. त्याला कारण असं आहे सर की पावसाळ्यामध्ये जर समजा मुलांनी जर धावलेत किंवा प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच मुलांचं नुकसान होईल आणि याचा कुठंतरी भुर्दंड या संपूर्ण मुलांच्या पोलीस भरतीवर नाही तर संपूर्ण आयुष्यावर पडेल. म्हणजे तुम्ही या पोलीस भरतीला फक्त पोलीस भरती म्हणून पाहू नका, तर याला तुम्ही विद्यार्थ्यांचं आयुष्य म्हणून पहा, नक्कीच तुम्हाला समजेल. मला असं वाटतं की ही पोलीस भरती दोन महिने लेट गेली पाहिजे. तसंच काय झालं आहे सर की एका म्हणजे एक जे डिपार्टमेंट आहे त्या एका डिपार्टमेंटला एकच फॉर्म भरायची राज्य सरकारची अशी काय होती मागणी होती, तर सगळ्या मुलांनी सर वेगवेगळ्या डिपार्टमेंटला एक एक फॉर्म भरलेला आहे. पण एकाच दिवशी सर पुण्याचं आणि अमरावतीचं फिजिकल आल्यामुळं जर तो विद्यार्थी अमरावतीचा पेपर देईल किंवा फिजिकल देईल तर तो मग पुण्याला जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे त्याचा एक भरतीसुद्धा ती काय होईल, एक चान्स कॅन्सल होईल. म्हणून मग संबंधित जी भरती आहे ही भरती वेगवेगळ्या शेड्यूलमध्ये घेतल्या गेली पाहिजे. म्हणजे जर समजा पोलीस शिपाईचे पहिले पेपर असतील किंवा फिजिकल असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस शिपाई चालला पाहिजे, नंतर पोलीस बँडमन चालला पाहिजे, नंतर एस आय बी चालला पाहिजे. अशा प्रकारची भरती राबवली पाहिजे, कारण हा शेवटी अंतिम विद निर्णय जो आहे हा विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा आहे. फिजिकल घेऊन पुणे जाणार आणि गेल्यावर मग तो भरती देईल कशी, ते जर झालं आणि यांना फक्त चान्स एकच आहे आयुष्यात, शेवटचीच भरती आहे. म्हणून आमची फक्त सत्य नेहमीच विनंती तुम्हाला.
सगळ्यांनी सोबतच.
ग्राउंडवर घेणार आहे आणि काही लोकांचं त्यांचं म्हणणं असं आहे की आता समजा कोरडा आहे तर आपण ग्राउंडवर घेऊ. आता यांना प्रॅक्टिस ग्राउंडवर केली, यांना चांगले मार्क्स मिळाले. पण समजा आता एकोणीस तारखेला जर पाऊस आला तर मग याचा फिजिकल रोडवर होईल, म्हणजे याचा फिजिकल कमी होईल. मग आता याची लिस्ट लागत कोणत्या बेसवर हा सगळा घोळ आहे.